नमस्कार मंडळी, धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी 20,000 रुपये तर 2 हेक्टरच्या मर्यादेत म्हणजे 40,000 रुपयाचं अनुदान हे मंजूर करण्यात आलं होतं. त्याचबरोबर 1800 कोटीचा निधी सुद्धा यासाठी मंजूर करण्यात आला होता आणि याचं वाटप 20 मे पर्यंत केलं जाईल अशा पद्धतीची माहिती खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. परंतु त्या ठिकाणी बऱ्याच काही चुकीच्या माहिती देण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या माध्यमातून गडचिरोली असेल या भागात सुद्धा चुकीची माहिती देण्यात आली होती. म्हणजे शेतकऱ्यांच्या सातबाराला तशा नोंद सुद्धा नव्हत्या, परंतु आमचं सांगितलं होतं की आमच्या शेतामध्ये धान उत्पादक आहे, धान पेरलेले आहे अशा पद्धतीच्या माहिती देण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर त्या ठिकाणचे व्यापारी असतील, जे काही ठेकेदार असतील त्यांनी सुद्धा तशाच पद्धतीचे जे काही सातबाराचे शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट असतील ते दाखवण्याचा प्रयत्न केला होता आणि या पैसे लाटण्याचा प्रयत्न हा केला होता. परंतु कृषी विभागाच्या ह्या गोष्टी ध्यानात आल्या आणि कृषी विभागाने जे काही डॉक्युमेंट असतील, जे काही कागदपत्र असतील त्याची पाहणी करणं सुरू केली होती आणि त्यानंतर हे चुकीची माहिती दिल्यानंतर जे काही शेतकरी होते ते यामध्ये नापात्र करण्यात आले होते. त्या शेतकऱ्यांना हे पैसे दिले जाणार नाही अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. त्याचबरोबर गुजरातला सुद्धा अशाच पद्धतीची माहिती देण्यात आली होती की कुठे पडीत जमीन असेल त्या पडीत जमीनची सुद्धा नोंद दाखवण्यात आली होती. कुठे घरे असतील, कुठे बांधकाम झालेलं असेल या ठिकाणची सुद्धा तशाच पद्धतीची चुकीची माहिती देण्यात आली होती. म्हणून हे सुद्धा डॉक्युमेंट पडताळणी करता टाकण्यात आलेले जे काही कृषी विभाग असेल हे ॲक्शन मोडवर आलेलं असून त्याची सुद्धा पाहणी करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मग आता हे पैसे नेमके कधी जमा केले जातील अशा पद्धतीचे शेतकऱ्यांच्या माध्यमातून काही विचारले जात आहे. शेतकऱ्यांचे पैसे नेमके हे पैसे कधी जमा केले जातील हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने काही निर्णय घेण्यात आले होते. म्हणजे 1800 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या सातबारा ज्या नोंदी आहेत त्या नोंदीनुसार हे पैसे वाटप केले जातील अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. परंतु गैरव्यवहार झाला आणि गैरव्यवहार झाल्यानंतर 20 मे पर्यंत हे पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. आता जे काही आखाडतोंड असेल जे काही 2026ची पेरणी असेल ती सुद्धा लवकरच काही दिवसात सुरू होणार आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांना सुद्धा पैशाची गरज असते आणि खत बी बियाणं असेल याच्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना पैशाची गरज असते. त्यासाठी आता हे पैसे लवकरच वाटप केले जाणार आहेत. म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे 5 किंवा 10 तारखेला हे पैसे जमा केले जातील अशी माहिती काहीशी कृषी विभागाच्या माध्यमातून आणि धान उत्पादक जे काही शेतकरी असेल त्यांना काहीसा दिलासा देण्याचं काम हे कृषी विभागाच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर 5 जूनपर्यंत हे पैसे जमा केले जातील किंवा 10 जूनपर्यंत हे पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती समोर येत आहे. यामध्ये गुजरात असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, या गोंदिया आणि जे काही भंडारा असेल या भागात शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. धान उत्पादक म्हणून यांची ओळख आहे. अशा भागाला प्रामुख्याने हे पैसे दिले जाणार आहेत, म्हणजे भंडारा आणि गोंदिया. त्याचबरोबर गडचिरोली असेल, गुजरात असेल आणि उत्तर प्रदेश असेल किंवा जे काही राज्य असतील, ज्या ज्या राज्यात धान उत्पादक घेतलं जाते अशा धान उत्पादनाची लागवड केली जाते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे लवकरच जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती काहीशी आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून पाहायला मिळालेली आहे आणि याचाच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेले आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर मग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.